दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातपूर भीम जन्मोत्सव समितीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. येत्या 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने स्वार बाबानगर, सातपूर, सिद्धार्थ चौक येथे महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक मिलिंद शिंदे व मधुर शिंदे यांच्या मधुर वाणीतून भव्य भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व जनरल युनियन महाराष्ट्र राज्य दानशूर दीपक लोंढे व तसेच माजी नगरसेविका दीक्षा लोंढे व तसेच PL group संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य दानशूर भूषण लोंढे तसेच सातपूर शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष ज्वाला समय प्रसाद यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला आहे. तर या कार्यक्रमाला नाशिक शहरातील नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत. आपले मार्गदर्शक माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या सूचनेनुसार सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, महागायक मी स्वतः मिलिंद प्रल्हाद शिंदे आणि माझा मुलगा मधुर शिंदे, आम्हा दोघा बाप लेकाचा कार्यक्रम शिंदेशाही बाणा भीम बुद्धगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 14/4/2024 रोजी, ठिकाण सिद्धार्थ चौक, स्वार बाबानगर, सातपूर, नाशिक. वेळ सायंकाळी 7 वाजता. स्वागतोत्सव माननीय दीपक भाऊ लोंढे साहेब, संस्थापक महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व जनरल युनियन महाराष्ट्र राज्य, माननीय दीक्षाताई दीपक लोंढे, नगरसेविका व गटनेत्या, नाशिक महानगरपालिका, माननीय भूषण भाई लोंढे, संस्थापक PL group Maharashtra राज्य, माननीय ज्वालाभाऊ समई प्रसाद, अध्यक्ष सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी यायचंय. मी येतोय, तुम्ही या, नक्की या. जय भीम, जय बुद्ध, जय भीम.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.